PM किसान 2025 एकूण शेतकऱ्यांना 6,000 रुपये, 19वा हप्ता, 20वा हप्ता आणि 21वा हप्ता या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर PM किसान 2025 शेतकऱ्यांना नवीन वर्षात 19व्या, 20व्या आणि 21व्या हप्त्याची भेट मिळेल. एकूण 6,000 रुपये त्यांच्या खात्यावरती येतील. तर PM किसान सन्मान निधी योजना नवीन वर्ष 2025 आज दुसरा दिवस सुरू झाला आहे. आता आपण 2025मध्ये प्रवेश केला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लोक स्वतःची अनेक कामे करणार असून शासनही योजनांच्या माध्यमातून लोकांना लाभ देण्याचे काम करणार आहे. यावर्षी शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आर्थिक लाभ मिळणार असून यामध्ये एकूण 6,000 रुपये लाभार्थ्यांना दिले जातील. यावर्षी एकूण 3 हप्ते उपलब्ध असतील, ज्यात 19वा, 20वा आणि 21वा हप्ता मिळेल. अशा परिस्थितीत जर तुम्ही PM किसान योजनेशी संबंधित असाल तर तुम्ही या योजनेत सहभागी होऊन लाभ घेऊ शकता. चला तर मग जाणून घेऊया यावर्षी कोणत्या शेतकऱ्यांना पैसे खात्यावरती येणार. क्रमांक 1, PM किसान योजनेअंतर्गत यावर्षी एकूण 3 हप्ते जारी केले जाणार आहे. पहिला हप्ता 19वा असेल, जो जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये रिलीज केला जाऊ शकतो. मात्र त्याची अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नसून दरवर्षी या महिन्यात हप्ता निघतो. शेतकऱ्यांना 2,000 रुपये हप्ता मिळणार आहे. क्रमांक आता 2 पाहूया. 19वा हप्त्यानंतर 20वा हप्ता देखील यावर्षी जारी केला जाईल. आपल्या सर्वांना माहीत आहे की दरवर्षी एकूण 3 हप्ते जारी केले जातात. या हप्त्यात देखील पात्र शेतकऱ्यांना 2,000 रुपये दिले जातील, जे DBTद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यावरती पाठवले जातील. हा हप्ता जून महिन्यात जारी केला जाऊ शकतो. आता क्रमांक 3 पाहूया. योजनेशी संबंधित शेतकऱ्यांना त्याच वर्षी 2025मध्ये 21व्या हप्त्याची भेट देखील मिळेल. यामध्येही 2,000 रुपयाचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पाठवला जाणार आहे. हा हप्ता ऑक्टोबर महिन्यात जारी केला जाऊ शकतो. मात्र हप्त्याची अंतिम तारीख सरकारच ठरवते. आता शेतकऱ्यांनी ही कामे पूर्ण करून ठेवावीत. सर्वप्रथम तुम्हाला eKYCचे काम पूर्ण करावे लागेल. हे काम पूर्ण न झाल्यास तुमचा हप्ता अडकू शकतो. तुम्ही हे काम तुमच्या जवळच्या CSC केंद्रावरून किंवा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजे pmkisan.government.in वरून करू शकता. शेतकऱ्यांनी जमिनीची पडताळणी करून घेणंही आवश्यक आहे.
तसेच शेतकऱ्यांनी त्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक करणं अनिवार्य आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी PM किसान योजनेबद्दल ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.